महाराष्ट्राच्या विकासाला गती देणारे आणि हजारो नागरिकांना थेट फायदा पोहोचवणारे अनेक महत्त्वाचे निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतले आहेत. उद्योग, वस्त्रोद्योग, शिक्षण, सहकार, ऊर्जा आणि रस्ते या सर्व क्षेत्रांना चालना देणारे हे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
उद्योग विभागाचा मोठा निर्णय, AVGC-XR धोरण 2025 जाहीर. राज्य सरकारने Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंड रियालिटी धोरण 2025 जाहीर केले आहे. या धोरणांमध्ये 2050 पर्यंतचे नियोजन करण्यात आले असून तब्बल 3268 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात डिजिटल क्रिएटिव्ह इंडस्ट्रीला प्रचंड गती मिळणार आहे. वस्त्रोद्योग क्षेत्राला चालना, अकोला जिल्ह्यास दिलासा. अकोल्यातील दी निळकंठ सहकारी सुतगिरणीला खास बाब म्हणून शासनाकडून अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. 5:45:50 या गुणोत्तरानुसार हे अर्थसहाय्य मिळणार असून शेकडो शेतकरी व कामगारांना याचा लाभ होणार आहे. सामाजिक न्याय विभागाचा ऐतिहासिक निर्णय, विद्यार्थ्यांना दुप्पट भत्ता. मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन निर्वाह भत्त्यात तसेच विद्यार्थिनींसाठीच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. हजारो विद्यार्थ्यांना व पालकांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी भेट, नवी शेतकरी भवन योजना. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला आणखी 2 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यभरात 116 बाजार समित्यांमध्ये नवी भवन उभारली जाणार असून या योजनेसाठी 132 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये 79 नवी भवनं उभारण्याचा प्रस्ताव आहे. संत्रा उत्पादकांना दिलासा, आधुनिक संत्रा केंद्र योजनेस मुदतवाढ. नागपूर, काटोल, कळमेश्वर, मोर्शी व संग्रामपूर येथे आधुनिक संत्रा केंद्रे उभारली जाणार असून योजनेला 2 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. योजनेच्या स्वरूपात काही अनुषंगिक बदल करण्यास देखील मान्यता देण्यात आली आहे. भंडारा गडचिरोली द्रुतगती महामार्गाला हिरवा कंदील. 94 किलोमीटर लांबीचा प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग प्रकल्प उभारण्यासाठी भूसंपादनासह 931 कोटी 15 लाख रुपयांचा खर्च मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. ऊर्जा क्षेत्रात मोठी क्रांती, संयुक्त उद्यम कंपनी स्थापन. महानिर्मिती आणि सतलज जलविद्युत निगम लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने 5000 मेगावॅट क्षमतेचे नवीनकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारले जाणार आहेत. त्यामुळे हरित ऊर्जेला चालना मिळणार आहे. पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला आता मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्यात आला आहे. यापुढे राज्यातील मोठ्या पायाभूत प्रकल्पांवर निर्णय प्रक्रियेला गती मिळणार आहे.
महाराष्ट्र सरकारने हे निर्णय केवळ कागदावरच न राहता प्रत्यक्षात राबविले गेले तर उद्योग, शेती, शिक्षण आणि ऊर्जा या सर्वच क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणू शकतात. राज्यातील विद्यार्थ्यांपासून शेतकऱ्यांपर्यंत, गुंतवणूकदारांपासून सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांनाच याचा थेट लाभ मिळणार आहे.